ते पुढे दारा पुढे पडले नाही. हॅलो, ते मॅडम कुठे का?
दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतामध्ये अक्षरशः तलाव साचलाय. आपण सध्या लिंबागणेश परिसरात आहोत आणि आपण या ज्या ठिकाणी उभा आहोत हा तलाव नाही तर ही शेती आहे. या ठिकाणी शेतकऱ्यानं पीक पेरलं होतं. या ठिकाणी सोयाबीन, उडीद यासारखी पिके पेरली होती, परंतु आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं या ठिकाणची जी परिस्थिती झाली आहे ती तलाव बनला या शेतकऱ्याचा. आणि गेल्या दोन ते तीन वर्षापासून सातत्यानं अशाच पद्धतीच्या संकटाचा सामना हा शेतकरी करतोय. आपल्यासोबत हे शेतकरी देखील आहेत. काय सांगाल मामा, या ठिकाणी पीक पेरलं होतं तुम्ही, काय परिस्थिती नेमकी अतिवृष्टीमुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाली?
अतिवृष्टीमध्ये मे मे मध्ये मध्ये विहीर झाली. आता चार पाच दिवसामध्ये इतका पाऊस झाला आहे भयानक की विचारूच नका. सहा बारा एकरमध्ये अं, सहा एकर सोयाबीन पेरली होती, ती ते एक काकरी सुद्धा असे काढायला सुद्धा आलेली नाही. उडीद पूर्ण पाण्यामध्ये आणि मेथी कोथिंबीर होती ती सुद्धा पूर्ण पाणी दिसत सुद्धा नाही. अ, इथून दहा जवळजवळ दहा एकरमध्ये आता सध्या पाणी आहे. जनावर सुद्धा रोडवर बांधलेले, जनावराला जागा बा- नाही. आता शेती असून खायला नाही आणि पाणी असून प्यायला नाही, अशी माझी परिस्थिती आहे. तरी बी या शेतीमध्ये किती नुकसान झालं, किती खर्च केला आहे, माझे कमीत कमी अडीच ते तीन लाखाचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने माझ्याकडे लक्ष देण्याची कृपा करावी.
प्रशासनाचे अधिकारी आले तिथं, तुमच्याकडे काही बोलणी केली आहे?
बोलणी बिलणी फक्त येऊन बघून गेलेले आहेत. बोलणी बिलणी काय केलेली नाही, काय नाही, काय नाही. येऊन फक्त पाणी पंच म्हणजे अं, पाणी पाणी करून गेले.
पीक पीक विमा काढला होता का तुम्ही या शेतीचा?
पीक विमा काढलेला आहे, पीक विमा काढलेला, पीक विम्याची एकही रक्कम आलेली नाही. परत मी बँकेचे दोन लाख रुपये काढून हे अं, पिकाला घातले, त्याची एक सुद्धा प्राप्ती, एक रुपयाची सुद्धा त्या अं, उत्पन्न नाही. बँकेचं व्याज तर ते चालूच आहे माझ्याकडे.
नक्कीच अतिशय भीषण अशी परिस्थिती बीडमधील अतिवृष्टीमुळे झाली आहे. हा जो हा जो शेतकरी आहे तो शेतकरी आपण पाहू शकतो.